महायुतीला साथ द्या, तुम्हाला विश्वास देतो, राज्य मंत्रिमंडळानं सुरू केलेल्या योजना पुढील पाच वर्ष कायम राहतील. संपूर्ण राज्याचं लक्ष कागल मतदारसंघाकडे आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना समोरच्या उमेदवाराला धडकी भरेल इतक्या उच्चांकी मतांनी विजयी करा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलं. त्यातून एक प्रकारे अजितदादांनी नामदार हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. कागल नगरपालिकेच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आणि जाहीर सभेमध्ये ते बोलत होते.
कागल नगरपालिकेच्या माध्यमातून पाझर तलावाचं सुशोभीकरण आणि सांडव्यावर कृत्रिम पाझर तलाव बनवण्यात आलाय. तसंच बाजारपेठेत महात्मा ज्योतिराव फुले मार्केट बांधण्यात आलंय. या विकास कामांचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत रविवारी झालं. त्यानंतर अजितदादांची जाहीर सभा झाली. महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अत्यंत लोकप्रिय झाली आहे. महायुतीनं आखलेल्या लोककल्याणकारी योजना पुढील पाच वर्ष चालू राहतील, त्यासाठी महायुतीला निवडून द्या असं आवाहन अजित पवार यांनी केलं. तसंच जे शेतकरी प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करतात त्यांना आचारसंहितेपूर्वी शासन पन्नास हजार रुपयांचं अनुदान देईल असं सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत नामदार हसन मुश्रीफ यांना उच्चांकी मतानं विजयी करा असं आवाहन पवार यांनी केलं. त्यातून अजित पवारांनी एक प्रकारे मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे हत्तीचं बळ मिळाल्याचं सांगितलं. तसंच कागल विधानसभा मतदारसंघात विकास कामांसाठी आणलेल्या निधीचा आकडा सांगितला तर विरोधकांचे डोळेही पांढरे होतील असा टोला हाणला. यावेळी भैया माने, प्रकाश काडेकर, प्रवीण काळबर, शीतल फराकटे, विकास पाटील, नितीन दिंडे, विजय काळे यांनी मनोगत व्यक्त केली. सभेला आमदार राजेश पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, नवीद मुश्रीफ, युवराज पाटील, प्रवीण पाटील, चंद्रकांत गवळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.